जळगाव जिल्हा तालुका चाळीसगाव उंबरखेड गावामध्ये वानर देवता देव आज्ञा झाले घटना दिनांक 1/2/2025 रोजी वानर देवतासाठी आज्ञा झालेले विनोद साहेबराव सोनवणे कांद्या म्हणून दीपक सोनवणे अजय पवार आशा वसंत भोई शुभम पाटील. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करावे.
हरी हरी. आता निच याचसाठी केला होता तो हास, शेवटचा दिवस गोड व्हावा. याचसाठी केला होता तो हास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निसंतीने पावलो विसावा, गुंतलिया गावा कृष्णाचिया. बहु कौतुक वाटे झालिया वेचाचे, नाव मंगळाचे येणे गुणे. आता निसंतीने पावलो विसावा, गुंतलिया गावा कृष्णाचिया. तुका म्हणे परली नवरे, आजचा दिवस चारी खेळी मेळी. आता निसंतीने पावलो विसावा, गुंतलिया धावा कृष्णाचिया.
पैसे पैसे.
रामचंद्र की जय. बोलो रे बाई पवन सुत हनुमान की जय. बोलो बजरंग बली की जय. बोलो बोलो.
पाणी देवाला बोला.
विनोद हा येना तुम्ही पहिले.
आई जाणार आहे.
हरी हरी. आता निच याचसाठी केला होता तो हास, शेवटचा दिवस गोड व्हावा. याचसाठी केला होता तो हास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निसंतीने पावलो विसावा, गुंतलिया धावा कृष्णाचिया. बहु कौतुक वाटे झाली वेचाचे, नाव मंगळाचे येणे गुणे. आता निसंतीने पावलो विसावा, गुंतलिया धावा कृष्णाचिया. तुका म्हणे परली नवरी, आजचा दिवस चारी खेळी मेळी. आता निसंतीने पावलो विसावा, गुंतलिया धावा कृष्णाचिया.
पैसे पैसे.
प्रभु रामचंद्र की जय. बोलो रे भाई पवन सुत हनुमान की जय.
बोलो बजरंग बली की जय.
बोलो बोलो. पाणी देवाला बोलो. अरे विनोद हा ये ना तुम्ही पहिले.
तिले एक जण हात लावणार आहे, तिले एक हात लावणार आहे.